नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत शेवटपर्यंत कुरकुरीत राहणारा मस्त असा चटपटीत पातळ पोह्याचा चिवडा. तर लहान मुलांना डब्यात देण्यासाठी किंवा संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी तुम्ही हा चिवडा बनवू शकता. तर त्यासाठी इथे मी एक किलो पातळ पोहे घेतलेले आहेत, अगदी स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत, व्यवस्थित चाळणीवर चाळून घेतलेले आहेत. तर आता हे पोहे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर पोहे भाजण्यासाठी अशी मोठी कढई घेतलेली आहे. कढई चांगली तापू द्यायची आणि त्यामध्ये आपल्याला थोडे थोडेसे एका वेळेस जितके कढईमध्ये मावतील तितके पोहे टाकायचे आहेत आणि छान भाजून घ्यायचे आहेत. तर मी इथे दोन चमचे घेतले. दोन चमच्याने आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे. एका चमच्याने भाजायचं नाही, कारण असं भाजल्यामुळे काय होतं, पोहे एकतर खाली सांडतात आणि ते व्यवस्थित भाजले देखील जात नाही. त्यामुळे आपल्याला पातळ पोहे हे याच पद्धतीने दोन चमच्याने चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर इथे झारा वापरू शकता तुम्ही आणि झाऱ्याने हे छान असं आपल्याला साधारण एक ते दीड मिनिटासाठी चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला पहिला बॅच असतो त्यावेळेस थोडासा वेळ लागतो, बट नंतरचं जे सगळे पोहे आहेत ना ते अगदी अर्ध्या अर्ध्या मिनिटामध्ये छान असे भाजले जातात. तर पोहे इथे मी चांगलं एक ते दीड मिनटं आहे ना याला याच पद्धतीने मीडियम फ्लेमवर भाजून घेतलेला आहे. गॅसचा जो स्पीड आहे तो मोठा करायचा नाही आहे, छान मीडियम फ्लेमवर आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचे आहेत. तर आता हे पोहे भाजलेत की नाही हे कसं ओळखायचं हे दाखवते. थोडेसे पोहे हातात घ्यायचे आणि ते असे चुरून बघायचे आहेत. लगेचच त्याचा जर का भुगा झाला ना तर समजायचं की पोहे छान आपले कुरकुरीत झालेले आहेत. तर इथं पोह्याचा भुगा झालेला आहे. हे पोहे आता काढून घेऊयात आणि याच पद्धतीने मी बाकीचे सगळे पोहे जे आहेत ना ते छान असे भाजून घेते. तर सेम जसं मी दोन्ही आपल्याला चमच्याने भाजून घ्यायचं आहे. तर पोहे तर सगळे भाजून झालेले आहेत. आता फोडणीची तयारी करूयात. तर त्यासाठी सेम कढईमध्ये आपल्याला इथे मी एक किलो पातळ पोहे आहेत त्यासाठी साडेचार ते पाच पळी तेल वापरलेलं आहे, जे आपल्या घरातली छोटी नॉर्मल तेलाची पळी असते त्या पळीने. आणि इथे एक ते दीड वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. तर शेंगदाण्याचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर इथं मी दीड वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे छान असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत किंवा तळून घ्यायचे आहेत. छान असा सोनेरी रंग आला की शेंगदाणे काढून घेऊयात. तर मस्त छान सोनेरी रंगावर शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. व्यवस्थित तेल निथळून काढून घेऊयात. आता याच तेलामध्ये अर्धी वाटी इथे मी डाळवं किंवा फुटाणे घेतलेले आहेत. तर फुटाणे पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. फुटाणे पण चांगले तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त वेळ तळायचे नाही आहेत. फुटाणे जर जास्त वेळ तळले गेले ना तर ते कडक होतात, त्यामुळे लगेचच काढून घ्यायचे आहेत. आता यातच मी बदाम घेतलेले आहेत. बदाम एकातनं असे दोन भाग केलेले आहेत. हे बदाम पण छान असे आपल्याला तेलावर तळून घ्यायचं आहे.
इथे तुम्ही काजू देखील वापरू शकता किंवा खोबरं देखील वापरू शकता. तर बदाम देखील काढून घेतलेला आहे. आता त्याच तेलामध्ये आपल्याला थोडीशी मोहरी टाकायची आहे आणि मोहरी अगदी चांगली तडतडू द्यायची आहे. मोहरी चांगली तडतडल्याशिवाय त्यात पुढचे पदार्थ टाकायचे नाही, नाहीतर चिवड्यामध्ये मोहरी खाताना कचकच लागते, त्यामुळे चांगली तडतडू द्यायची आहे. आणि यामध्ये इथे बघू शकता भरपूर मिरच्या घेतलेल्या आहेत मी आणि एकातनं असे दोन तुकडे केलेले आहेत मिरच्यांचे. आणि मिरच्या टाकल्यानंतर लगेचच याच्यात आपल्याला कढीपत्ता देखील टाकायचा आहे. तर भरपूर असा कढीपत्ता टाकलेला आहे. हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता अगदी चांगला आपल्याला कुरकुरीत होईस्तोवर हे आपल्याला एक ते दोन मिनिटासाठी चांगलं परतून घ्यायचं आहे. कारण सांगते, जर कढीपत्ता आणि मिरच्या जर अगदी कमी तळल्या गेल्या किंवा व्यवस्थित त्या कुरकुरीत झाल्या नाहीत तर त्या लगेच मऊ पडतात आणि त्यामुळे चिवडा जो आहे ना तो आपला लगेचच मऊ पडतो. त्यामुळे कुरकुरीत होण्यासाठी इथे तुम्ही चिवडा कुरकुरीत होण्यासाठी इथे आपल्याला मिरची आणि कढीपत्ता अगदी छान असं तळून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित तळून झालेलं आहे. यामध्ये उरलेले जे पदार्थ आहेत जसं की शेंगदाणे, फुटाणे आणि बदाम, तर ते टाकून घ्यायचं आहे आणि ते पण तेलात एखाद मिनिटासाठी भाजून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हळद टाकायची आहे. स साधारण इथे तीन चमचे मी मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा हळद टाकायची आहे. तो खूप जास्त पण हळद टाकू नका, नाहीतर खूप जास्त पिवळा होतील. त्यामुळे अर्धा चमचा अगदी सफिशियंट आहे आणि व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मस्त अशी आपली ही फोडणी तयार झालेली आहे. तर जे पातळ पोहे होते ते मी मोठ्या अशा डब्यामध्ये काढून घेतलेले आहेत, कारण डब्यामध्ये ही जी फोडणी टाकल्यानंतर ना पोहे मिक्स करण्यासाठी अगदी सोयीस्कर जातं यासाठी. आणि तसंही माझ्याकडे इतकं मोठं भांडं नाही आहे की ज्यामध्ये व्यवस्थित चिवडा जो आहे तो मिक्स केला जाईल, कारण आपण ज्यावेळेस ही फोडणी त्यात ओततो आणि व्यवस्थित मिक्स करायला जातो तर त्यावेळेस अर्धा चिवडा तर खालीच सांडतो, पण डब्यामध्ये केल्यानंतर ना असं अजिबात होत नाही. व्यवस्थित सगळा जो मसाला आहे तो एकसारखा पोह्यांना लागतो, त्यामुळे शक्यतो डबा वापरा. तर इथं मी मोठ्या आकाराचा डबा वापरलेला आहे आणि यामध्ये फोडणी टाकून ती व्यवस्थित अशी चांगली मिक्स करून घ्यायची आहे आणि सगळा जो मसाला आहे तो पोह्यांना एकसारखा लावून घ्यायचा आहे. बघू शकता मस्त मिक्स झालेले आहेत. आणि इथे आपले हे जे पातळ पोहे आहेत, पातळ पोह्याचा जो चिवडा आहे तो अगदी मस्त तयार झालेला आहे, खूप छान कुरकुरीत लागतो. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.